जय श्रीराम मित्रांनो, राजपाल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व हिंदू बांधवाचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. सकाळचे वाजल्यात 7. तर रात्री धार दिली नव्हती मशीन गायनं, मशीन सॉरी, तर सकाळ दिलेली आहे बघा धार. तिच्या मूडवर राहते, तिच्या मनावर राहते, सकाळ द्यायच्या का संध्याकाळ द्यायची. ही सकाळ दिलेली आहे बघा 7 वाजता.
तुम्ही शिकाव का धार काढाय?
लोक म्हशीचं जर मनावर धार संध्याकाळी द्यायच्या का सकाळ द्यायच्या, एक टायमावर आल्यावर तर माझ्याकडे बघायला म्हैस बघा का हो ग, कुणाकडे बघायलीस?
इथे या धार काढा, मग कळते कुणाकडे बघायला. तिथे बसून काय
अगं ट्युशन लावला का धार काढायला शिकायचं मी आता.
उडीत काढताना व्हिडिओ करताना तेव्हा लोकायला आता हे तुम्हीच सगळा उडीत काढला.
मित्रांनो मधलं झाडून झाले बघा आता चकाचक, तर बाहेरलं राहिले बघा, ठीक आहे. बाहेरलं झाले की ओके झालं आपलं काम. बाहेरलं झाडून लय दिवस झालं काढून, कचरा बहुत हो गया इधर. तर मित्रांनो आपलं सोयाबीनमधलं गवत काढणी चालू आहे बघा. आणि आपण 4 5 1 2 3 भारी आपण गायला, म्हशीला, गोऱ्याला आणि वासरावाला टाकले. आणि आता वाजल्यात 1. सकाळपासून आपण कामात होतो आणि व्हिडिओ म्हणजे मोबाईलमध्ये चार्जिंग बी नव्हती, त्याच्यामुळं आपण नाही मित्रांनो. तर ह्या मशीनी वैरण खायला चालू केली आहेत हो का गोऱ्यानं पण. तर दुपारच्या जेवणाची वेळ झाली मित्रांनो. आणि आपला मोबाईल पण चार्जिंग लावू, चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. जेवण करू भेटू मित्रांनो. हां चक झालं बघा, 2 पाती लागली आता, 2 कसं 3 पाती लागली आता. सोयाबीन पातळ झाले. इथल्या पातीला गवत दिसणार गेले का तुमच्या या? नेलं अजून एक पात लागते मग. अजून येणार आहे का त्यानं? आम्ही म्हणाला आता गवत पडले, चला घेऊन जाऊ. ही टाकाव का नेऊन अजून घ्या पाणी पाजल्यावर. हा का देवानंद गोळा केले? बर.
अर्ध रान झाले का? हा,
इतकं नाही झालं, अर्ध तेवढं केलं अर्ध
एवढी पात लागल्यावर का?
पोलाच्या पलीकडे गेलं.
पोलाच्या पलीकडे गेल्यावर का? बघा मित्रांनो, गवत काढणे राहिलेलं काम उद्या अर्ध करू, फायनलच होते मग एक तुकडं. गावकरला 2-3 दिवस लागते ना. आणि आविष्कार शिंदे येऊ बघा इकडून समोरून गवत न्यायला. अजिंक्य शिंदे आणि आविष्कार शिंदे लयच हळू पावलं टाकल्यात. हा, आविष्कार अजिंक्य शिंदे आज शाळा बुडून घरी बसलेत बा, कॉलेज बुडून, त्यांना शिक्षा ही.
बोला जरा.
आणि आविष्कार शिंदे ही लपत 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 शाळेत येऊन जेवण करून गणपतीकडे चालली होते बघा लपत लपत. बरं शेत हां का करायचं चालला होतास? खायला नाही. आणि कोण करा इथं काम शेतात? हा. चला मित्रांनो, ह्या व्हिडिओला थांबू, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहावा, सुंदर राहावा. <laughs> असं का म्हणायचं का? हा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा बघा, शेतकऱ्याच्या चॅनलला. हो मित्रांनो, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.